आज सगळ्यांना दाखवून दिलं की सर्जा सुंदर मुंबईमध्ये काय करू शकतात. गाडी पळवायची बरं का सुंदर बर.
दोन्ही दोन्ही बैला आज गुलाला ठेवायची होती तशी ठेवली, काय सांगा?
नक्कीच नक्की, दोन्ही बैल चांगल्या पद्धतीने पळतात म्हणूनच गुलालात राहतात. सगळ्यात जास्त श्रेय आमचे मित्र सहकारी इब्राहिम सर आहेत, इब्राहिम सरांचं आहे, कारण यांनाच नियोजन केलं होतं सर्जाचं आणि दुसऱ्या फेऱ्याचं पण नियोजन शुभमचं यांचं होतं, कारण यांचा प्रेम आहे, यांचा आशीर्वाद आहे म्हणूनच आज आपण इथं मुंबईमध्ये चांगल्या पद्धतीने विजय संपादित करू शकतो.
सर्जाची एक शर्यत कॅन्सल झाली, त्याच्याविषयी सांगा ना.
नक्कीच नक्कीच, सर्जाच्या पायाला थोडीशी दुखापत झाली होती, त्याच्यामुळे रिस्क घ्यायची नाही आपण ठरवलं, म्हणून ती शर्यत कॅन्सल केली. आज राहुलभाई असते तर खूप आनंद झाला असता, पण राहुलभाई आज फिरायला गेलेत. नक्कीच जम्मू काश्मीरमध्ये ते या विजयाचा आनंद साजरा करतील.
हा गुलाल मला वाटतं आठवणीचा राहील.
नक्कीच आठवणीत आज चांगल्या शर्यती होत्या आणि सगळ्या शर्यती जिंकल्या, त्यामुळे खूप छान वाटतंय.
सर्जा आणि सुंदर मला वाटतं मुंबईमध्ये पहिल्यांदा दोघांनी सोबत गुलाल घेतलाय.
हा सोबत गुलाल घेतलाय. याच्यापूर्वी सुद्धा आपण बदलापूरला सामना झाला होता, मात्र तो सामना दिला, मात्र तो विजय गुलाल होता, मात्र त्याची खरंच आज आठवण झाली. आज सगळ्यांना दाखवून दिलं की सर्जा सुंदर मुंबईमध्ये काय करू शकतात.
क्रेज बघायला भेटली, काय सांगा सर?
नक्कीच नक्कीच, हे फॅन फॉलोअरचं प्रेम आहे आणि एवढं प्रेम मुंबईमध्ये असंच टिकून राहावं. आता 5 तारखेला येणार होतो, मात्र 2 दुखापत झाली आहे, त्याच्यामुळं 2 तारखेचं मैदान आणि 5 तारखेचं मैदान पण थोडंसं मी कॅन्सल करतोय. त्यासाठी मुंबईच्या फॅन्सची मी दिलगिरी व्यक्त करतोय. नक्कीच पुढल्या सीझनला पुन्हा हे प्रेम असंच राहू द्या. नक्की पुढल्या सीझनला अजून पळू चांगल्या पद्धतीने.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.